जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे पीएम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याची, त्याचबरोबर नमो योजनेच्या सहाव्या हप्त्याची. या हप्त्याचं वितरण हे एकत्र जमा केलं जाणार आहे का, म्हणजे शेतकऱ्यांच्या खात्यावर चार हजार रुपये हे जमा केले जाणार आहेत का? बरेच आपल्याला व्हिडिओ असलेला, न्यूज असलेला हे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत, परंतु या व्हिडिओमध्ये काय सत्यता आहे, खरंच शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसानचे दोन हजार रुपये, त्याचबरोबर नमो योजनेचे दोन हजार रुपये अशा प्रकारे चार हजार रुपयाचं हे वितरण केलं जाणार आहे का? यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे कधी जमा केले जाणार आहेत या संदर्भात सुद्धा आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता, त्याचबरोबर आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच या साईडला आपल्याला एक बेल बटन दिसेल, याच्यावरती क्लिक करायला विसरू नका आणि बाजूला एक थंबचं बटन दिसेल, याच्यावरती सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट ही मिळतात. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत अठरा हप्त्याचं वितरण करण्यात आलं, म्हणजे यामध्ये शेतकरी सुद्धा पात्र करण्यात आले होते. नऊ पूर्णांक पाच करोड एवढे शेतकरी या महाराष्ट्र राज्यात पूर्ण राज्यातनी हे पात्र करण्यात आले होते आणि त्याचं अठरा हप्त्याचं सुद्धा वितरण करण्यात आलेले आहे. नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पोहरादेवी वाशिम या ठिकाणी एक वितरण करण्यात आलं होतं आणि त्या प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसानचे दोन हजार रुपयाचा हप्ता हा वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्याचबरोबर नमो योजनेचा पाचवा हप्ता सुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. तशा प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये पीएम किसानचे आणि नमो योजनेचे दोन हजार रुपये अशा प्रकारे चार हजार रुपयाचं वितरण हे करण्यात आलेलं आहे. आता मित्रांनो, शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे पीएम किसानच्या एकोणीसव्या हप्त्याची, त्याचबरोबर नमो योजनेच्या सहाव्या हप्त्याची. मित्रांनो, तशा प्रकारचे व्हिडिओ सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. त्या अमुक तारखेला पैसे जमा केले जातील, अमुक तारखेला पैसे जमा केले जातील, परंतु यामध्ये कोणतेही सत्य नाही, कारण तर शेतकऱ्यांच्या खात्यावर आताच पैशाचं वितरण करण्यात आलेलं आहे. परत शासनाच्या माध्यमातून निधी जमा होण्याकरता किंवा निधीची उपलब्धता करून देण्याकरता बराच काही टाइम लागतो, कालावधी लागतो, त्या कारणाने हे पैसे एकत्र जमा केले जाण्याची शक्यता कमी आहे. परंतु दोन हजार चोवीसच्या आता इलेक्शन लागणार आहे, परत शेतकऱ्यांच्या खात्याला दोन हजार चोवीसच्या इलेक्शनपूर्वी आचारसंहितेपूर्वी परत एकदा शासनाच्या माध्यमातून एक मोठी घोषणा केली जाऊ शकते. कारण तर शासन हे वारंवार टाइम बदलत आहे, म्हणजेच एखादा टाइम असेल, तारीख असेल किंवा एखादी मागच्या टायमाला आपण सुद्धा पाहू शकतो की पीएम किसानचे सॉरी नमो योजनेचे चौथ्या हप्ता हप्त्याचं वितरण हे डायरेक्ट करण्यात आलं होतं, कोणत्या प्रकारची तारीख जाहीर करण्यात आली नव्हती आणि डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपयाचा हप्ता वितरित करण्यात आला होता. त्याच प्रकारे आता दोन हजार चोवीसच्या आचार आचारसंहितेपूर्वी, इलेक्शनच्या आचारसंहितेपूर्वी याचं वाटप सुद्धा केले जाऊ शकते. परत एकदा शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये पीएम किसानचे, त्याचबरोबर नमो योजनेचे दोन हजार रुपये, म्हणजे पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता त्याचबरोबर नमो योजनेचा सहाव्या हप्त्याचं वितरण हे केलं जाऊ शकते. तशा प्रकारची तरतूद सुद्धा डायरेक्ट केली जाऊ शकते वित्तमंत्र्यांच्या माध्यमातून, वित्त मंत्रालयाच्या माध्यमातून. त्याच्यासाठी त्या, त्यासाठी एक परत एकदा जी आर काढला जाऊ शकते आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे सुद्धा जमा केले जाऊ शकतात की महाराष्ट्राचे जे शेतकरी त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे शेतकऱ्यांना लागणारा खर्च आहे त्याच्यासाठी किंवा शेतकऱ्यांना खुश करण्याचं काम परत एकदा महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा केलं जाऊ जाऊ शकते. मित्रांनो, पीएम किसानचा हप्ता जरी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला नाही परंतु नमो योजनेचा हप्ता सुद्धा जमा केला जाऊ शकते आणि एकंदरीत शेतकऱ्यांना खुश करण्याचं काम हे राज्य सरकारच्या माध्यमातून केलं जाऊ शकते. मित्रांनो, अशा प्रकारे नवीन अपडेट घेण्याकरता त्याचबरोबर आपल्या चॅनलशी सहभागी न करता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळतात. तर मित्रांनो, जय शिवराय.